अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. स्वतःला खरी शिवसेना म्हणवणाऱ्या पक्षाचे मुख्य नेते हे एकनाथ शिंदे आहेत की देवेंद्र फडणवीस? वरुण सरदेसाई यांचं वक्तव्य. खासदार राजन विचारे व कल्याण लोकसभेच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्यासोबत आम्ही जितेंद्र आव्हाड यांची भेट घेतली. शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देखील संपूर्ण ठाणे जिल्ह्यात एक टीम आहे, संघटना आहे, मतदार मोठ्या प्रमाणात आहेत. राष्ट्रवादीचे सहकार्य प्रचारामध्ये पण राहावं यासाठी भेट घेतली आहे. मतदारांमध्ये दोन्ही उमेदवारांबाबत चांगली प्रतिक्रिया आहे. विरोधकांकडून ठाण्यासाठी उमेदवार देखील जाहीर झालेला नाही. दोन्ही जागा आम्ही चांगल्या मतांनी जिंकू. हिंगोलीची जागा एकनाथ शिंदे यांनी जाहीर केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी उमेदवार बदलायला लावला. कल्याणचा उमेदवार देवेंद्र फडणवीसांनी परस्पर जाहीर करून टाकला. स्वतःला शिवसेना म्हणवणारे पक्षाचे नेते हे एकनाथ शिंदे आहेत की देवेंद्र फडणवीस आहेत? शिवसेना वाढवण्यासाठी आम्ही बाहेर पडलो हे सांगणाऱ्यांची आज काय परिस्थिती आपण पाहिलंय. आदित्य ठाकरे हे वरळीचे आमदार आहेत, ते राज्याचे मंत्री राहिलेत. संपूर्ण राज्याची जबाबदारी त्यांच्याकडे आहे आणि त्यामुळे ते फिरत आहेत. दोन हजार चौदाला श्रीकांत शिंदे हे सामान्य माणूस होते. कोणी किती काय काय केलं हे विसरण्याची त्यांची जुनी सवय आहे.
विकास आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना सर्व मित्रपक्ष एकत्र येऊन उत्तम पद्धतीने काम सुरू आहे. आज आमच्या कल्याण लोकसभेच्या उमेदवार वैशाली दरेकर राणे आणि आमचे ठाणे लोकसभेचे उमेदवार शिवसेना नेते राजन विचारे साहेब या दोघांसोबत आज आम्ही जितेंद्र आव्हाड साहेबांची भेट घेतलेली आहे. शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा संपूर्णपणे या ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांची मोठी टीम आहे, मोठं संघटन आहे, मतदार खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे ते सोबत आहेतच, पण एक भेट घेऊन त्यांचं पूर्ण सहकार्य प्रचारामध्ये सुद्धा राहावं याकरता ही भेट झालेली आहे. अतिशय सकारात्मक चर्चा आहे. मतदारांमध्ये दोन्ही उमेदवारांबाबत अतिशय चांगली प्रतिक्रिया मिळते आणि आपण पाहू शकता विरोधकांकडनं ठाणा असेल, कल्याण असेल या दोन्ही भागांमध्ये अजून उमेदवार देखील जाहीर झालेले नाही आहेत. त्यामुळे प्रचारात एक अतिशय चांगला लीड आमच्या उमेदवारांनी घेतलेला आहे, चांगला प्रतिसाद मिळतोय. आम्हाला खात्री आहे दोन्ही जागा आम्ही चांगल्या लीडनी जिंकू.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
नाही, हेच मला वाटतं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. हिंगोलीची जागा एकनाथ शिंदेंनी जाहीर केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी उमेदवार बदलायला लावला. आता कल्याणची जागा जाहीर झाली नाही आणि देवेंद्र फडणवीसांनी परस्परच उमेदवार जाहीर करून टाकला. त्यामुळे ही जी काय दुसरी स्वतःला ते शिवसेना म्हणतात याचे नेते हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, हा आता प्रश्न माझ्यासारख्या महाराष्ट्रभरात सगळ्यांना पडलेला आहे. कारण जाहीर पण तेच करतात, यांची तिकीटं पण तेच कापतात, मग मुख्य नेते काय करतात? जबाबदारी आहे, ते फिरत आहेत. माझ्यावर सुद्धा पक्षाने सचिवपदाची जबाबदारी दिलेली आहे, मी देखील फिरतोय. त्यामुळे कपडे सांभाळो आणि हे आणि ते, खरं म्हणजे हे जे एवढ्या मोठ्या मनापासून सांगत होते की सामान्य शिवसैनिकाला पुढे आणणार, जर सामान्य शिवसैनिकाला पुढे आणायचं होतं तर आता तुमचे वडील मुख्यमंत्री आहेत, तुम्ही का म्हणून तिकडे खासदारकी लढताय? द्या एखाद्या सामान्य शिवसैनिकाला संधी, का तुमच्यात तेवढी दानत नाही? केलं पाहिजे त्यांनी.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.